Hello guys, welcome to my YouTube channel. तर आज आम्ही चाललो आहे FARMHOUSEला, सर्व बहीण भावंड चाललो आहे. तर बघत राहा माझा ब्लॉग, किती मज्जा करतो, काय काय करतो. चला आमची परी आणि इकडे बघा माझी टोपी बघा, टोपी काय आहे आणि तू कोण?
Sakshi.
हा, मी ब्लॅक अँड व्हाईट वाला घालते. काही ब्लॉगर ही आहे आणि हिने हिची टोपी घातले. It's not fair.
Guys इकडे साहिल दादा रेडी आहे बघा, आमचा ड्रायव्हर. ये देखो, हे बघ. तर गाईज आता आम्ही अशीच बसलोय सगळी तयारी करून, कारण की दादा गेलाय मच्छी साफ करायला तिकडे, म्हणून त्याच्यावर थांबलोय आम्ही.
सो गाईस, तुम्ही एक विचार करत असाल की मी इथे कशी, कारण की मी दरवेळेस घरी घरी असते,
कोणाच्या?
पण आज मला मेकअप करण्यासाठी मी स्पेशल इथे आले.
बाई काय हा प्रकार. आम्ही फायनली निघलेलो आहात. चला बाय.
चलो बाय.
वर बघा, हे बघा गाईज, दादा आता मच्छी म्हणजे धुवून घेते.
तो बघ मावशी पाठी बघ, पाठी बघ, कुत्तू लागे, कुत्तू लागे,
ए परी, परी,
आणि आमचा सिम्बा
ए परी
बोचा दाखवून गेला.
आता मच्छीवाला दादा बघू शकता, अजून बुरसाच आहे, म्हणून आता आम्ही निघून जाऊ, याला सोडून जाऊ. बघा मच्छी कसली आहे, फंटूस.
बोलते बघ.
इकडे बघा एंट्री बघा, बॅग बघा, बॅग.
Bag बघा पहिली, एंट्री सोडा. ढोलकी इथली ढोलकी भजनासाठी.
आमची गाडी बंद पडली आणि आता आम्ही सायलाच्या गाडीत चाललोय. आणि खूप जण
असू दे गाईज, ऍडजस्ट आम्ही करतो तसे.
आम्ही ऍडजस्ट करणारीच आहोत, समजलं. निघालो आम्ही. परी बघा माझ्या मांडीवर बसले गाईज. आता माझ्या चपाती होईल मांड्याची. आमचा चड्डू सॉरी गुड्डू रोनक बघा FARMHOUSEला चाललाय.
परीने इथूनच चपाती केली मावशीची. मधींचा भंग पाडून आले.
FARMHOUSEला चाललाय काय?
अय, तिकडून तिकडून
आणि आमचा शिरी दादा.
ढोकला फोडायला चाललेला आहे.
फायनली ताई पण आलेली आहे, हे बघा.
तिकडे तोच घातला. तुला मेसेज टाकणार होतो यो घालायला.
गाईज, आता मी इथे बॅग कुठे ठेवू, कशी?
अरे
तर गाईज आम्ही फायनली निघालेलो आहोत.
अरे,
सगळे बघा कशी चष्मा लावलाय, गॉगल बघा बघा बघा
गॉगल्स आर्मी, गॉगल्स आर्मी.
ए श्री, रस पियाला ये म्हणलं मा.
बघा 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 बघा.
बघा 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 माझी चष्मा, troll face, troll Face,
बाबा ट्रोल ट्रोल फेस कसं झाली, troll.
अय साक्षी, गाईज आम्ही मेकअप पण घेतले.
टन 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 टन.
मी 4 तास लगेच टचअप द्यायला थोडासा आहे तयारी झाली.
ए श्री, रस पियाला ये म्हणलं माय.
झोप आली त्याला तर चादर पण काढू आम्ही.
काय
ए परी, रस पियाला ये म्हणलं मा.
तर गाईज, आता आम्ही थांबलोय सुकापूरच्या इथे. हे बघा, सगळे दुसऱ्यांवर थांबलोय, ते अजून आले नाही. आणि बघा, आमची मनू बघा फळं घेते, चेरी घेते आणि साईलादा पान घेते पान शॉप मधून बघा. आणि नाव बघा कोणाचं आहे वरती बघा, साक्षी पान शॉप. ओपनिंगला कोणाला बोलावलं नाही, पण राग नका मानू. इथं भाज्या घेते इकडे, सॉरी फळं घेते.
छोटे छोटे.
अय नाही म्हणू नको. इथं इथं चाललंय बघा काय, हळूहळू चेहऱ्या चेहऱ्या घेते बघा. बघा गाईस, साईला बघा पान खातोय बघा, तोंड भरा. The बाबो स्टाईल पान. या डबल इकडे या साहिल.
अरे नाही भैया.
शी
मी पण झालं पण कसला.
शी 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 र शी.
घाणेरड्या. पान फ्लेवर.
बोल बोल, हे जर का बोल.
मला कशी
अरे भैया तू काहे करता है गाड़ी में? तेरी माँ घर जाएगी.
टोल फीस दे.
मग आला तर हात कर जरासा असा.
गाईस, हे बघा पान खाद्या. शी.
मावशी, टोल फीस दे.
ये पाणी.
गाईज, आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून रेडी आहोत आणि आता वाजले 11:15.
हे आमचा नेहमीचाच प्रॉब्लेम आहे लेट जायचा. आताच काय नवीन नाही वाटत.
मग ड्रायव्हरच 8ला उठलाय, बल जबरीशी उठवलाय म्हणा घरचे.
सायला तर मला दोन वेळा झाला, चला निघा चला.
बलजबरीशी कधीपासून थांबलोय गाईज.
बलजबरी.
तर आता मी चाललोय फायनली.
जबरी.
आता फायनली, आता लास्ट फायनल आहे.
ताई काय भाषा. आता डायरेक्ट थांबवते आम्ही फार्म हाऊसला, त्याच्याशिवाय कुठेच नाही.
फार्म हाऊसला थांबू, नाही तर थांबणारच नाही.
बघा हो.
आम्ही खातो कोकम. हे बघ, याला पान जमला, कोकम नाही.
एक नंबर गोड.
आंबट आहे माझा.
जरा झोपून गेलं ते चालतंय. मंदिर गेला मंदिर नाही दोन चक्कर. किती पण नुसते ट्रॅव्हलिंगचीच व्हिडिओ होईल जास्त.
हाऊस हे बघा गाईज, नुसते इथे FARMHOUSE आहे.
पायरा
हे बघा, एक झाल्यावर दुसरं एक. वा, काय लोकेशन आहे यार, खतरनाक.
गेलो मस्त वाटते.
यो बघ शंकर असा बघ कसला खतरनाक
ही खतरनाक, वाव. ताई तिकडे बघ.
पिंड बघ असले.
बगली पिंडी याच्याने टाक गाडी. बघून आल्या सांगून आणि चिकून आल्या.
आलो आलो बाबा.
गाईज, आलो आम्ही फायनली.
आरती ह्यांना बोलू चला पत्ती.
बघा आता बँड वगैरे तिथे आहेत, आले बँडवाले ते बघा आता बघा आले.
बाई आमची एंट्रीज बघा.
काहीच बघू शकता. चड्डी गँग मधला बघा आमचा महेश दादा, चड्डी गँग. ही बघा माही, बघा माही, बघा माही.
आरती घेऊन आली. आरती, आरती तुमची. ए आरतीन काय नको. ए बाय, आरतीन घे काहीतरी. ए आरती टाका. अरे वा. ए तुम्ही तुमच्याकडे काय नाही?
नाही नाही नाही, आमच्याकडे काहीच नाहीये. आम्ही फायनली आलेलो आहोत आणि भेटलेलो आहोत सगळ्यांना. हा आमचा चड्डी गँग मधला दादा आहे, चड्डी गँग. बघा बघते बघा कसं, बघा बघा बघा. बोलो जुबान केसरी. आले आले आले, मी आता भेटलोय माईला आणि माई काढते फुल. कुठला फुल? सोनचाफा, बरोबर?
हा, एक नंबर सुंदर फुल.
बरोबर आहे. बघू, बरोबर आहे ना सोनचाफा?
हे बघ सोनचाफा, व्हाईट व्हाईट सोनचाफा.
ए, माई सगळा तोडतेस तू.
याचे हे बघ, हे नीट काढ पण, हा खालून काढ बस.
हा, वा वा गाय.
सोनचाफा नाही हो, बघ किती भरलाय बघ.
आणि काय ह्या सगळ्या माझ्या बहिणी आहेत, तुम्हाला माहितीच आहे बघा. आणि हा मावस आहे तो ह्या ताईचा.
शैलजा फार्म.
गाईज चला बाय.
चला बाय.
ही काजू
तो बघ काजू दिसला, लाल कलर, रेड रेड कलर काजू आहे.
माहिती दिसला नाही तर चष्मा काढ बोललो. हे बघा कोण काढणार आहे आता? मी काढू काय?
म्हातारी म्हणजे ग्रॅनी भेटलेली आहे मला एक.
वे ब्लॉग चालू.
पडलं बघ किती विमाना बघ.
काजू
काजू बिया तर बघ किती. अय ताई, हे भाजायला मस्त होती.
शिकार आहे
आज घेतल्या तर भाजायला उघड मस्त. घेऊ
ये देखो हमको काजू मिला.
ठीक आहे, पिशवी घे.
इकडे बघा, आम्ही तिथे काजू गोळा करतोय.
काजूच्या बिया आता.
काजूच्या बिया दी दाखव.
काजू नको दाखवू, ते काय वाटते बघ.
<laughs>
सुका
समजने वाले समज गए.
हा, दोन आली.
आली तुला एक हरी बाबा डोका मॅच.
ते फक्त ना.
ए सावकाश.
वाव ए वास बा.
वा, इथे तिथे पण काजू आहेत.
वाव
ए दे दे इकडे.
वा. चिक्कू बघा इथे सगळे झाड बघा, काजू, चिक्कू, आंबे आणि
आज संध्याकाळी बेरकाचा मटन.
ई खाल्लेला आहे मी.
मग ई कानाला करतात
आता घाण वाटते त्याची.
खाऊन बघ टेस्टी.
आरू बघा, आरू हे बघ, ॲडव्हेंचर करते.
तो बघ एक वरती आहे, दोन तीन आहेत तिथे.
बाबा डगरा बिगरा हलतात.
हळू हळू.
चपला तसल्या सगळ्यांचं तर काय बोलत.
तो बघ वर पण आहे. तो कसला भारी आहे बघ.
उडतंय आकाशात. ही वाकडा झाला, वाकडा झाला.
पडला पडला पडला, ही पडला पडला पडला.
इकडे बघा
<laughs>
गाईज, इथे भेटलेत आम्हाला काजू आणि काढलेत कोणी माहिती आहे? मी. हे.
मीच ते ठेवा चला.
नाही पिकलेलं नाहीये ना.
ताई, याच्यात काजूच्या ह्याच्यामध्ये एक तर ते आधीच दबलेले आहेत ग. तुझ्या हातात पिशवी आहे ना, त्याच्यात काय आहे आर्या?
काजू सुकळे.
सुगळे. तू काय एवढी शिक्षकांची
हिचा बघा काय चाललंय.
तिथे फणस आहे बघा, फणस छोटे छोटे. आणि इथे पण आहेत बघा, दाखवते. हे बघा. आणि अजून आम्ही आतमध्ये पण नाही गेलो घरामध्ये, डायरेक्ट इकडे आलोय. कुठे पेरू? कुठे पेरू? नाही, पेरू नाही, इथे पेरू आहेत. मनू बघू. उजालेला.
गाईज, इकडे बघ, तुला बघ कसली भारी वाटतं नाही. गाईज, आमचा फोटोशूटचा बॅकग्राऊंड
असं काढायचं इथून ढगांचा.
ते बघा, आले आले सगळे उडी मारले सगळ्यांनी. आणि आता आम्ही एंट्री करतो घरामध्ये पण. चला, तर बघा सायला आलेला आहे. तो बघा. Oh my god, oh my god god. चला बघा किती लेट आली. आम्ही आल्यानंतर खूप लेट आली. बघा इकडे बघा, कपडे बघा FARMHOUSEला कशी घेऊन आले. देवा देवा. आणि गाईज हे बघा झोक्यात व्हेरी व्हेरी डेंजर वाटते ना
गाईज, असं वाटते का पडत. आता मी बसणार नाही, थांब. आता आता गाईजीची रिॲक्शन मला सांगते डोकरी. थांब. नाही, बस बस, नाही थांब. माग बघ, असं वाटते का पडते.
हा, थोडीशी तरी तू काहीच नाही मागे गेली, काहीच नाही मागे गेली. नाही, काय नाही. हे वाईट.
जेवणाची तयारी चालू आहे बघा. नाही पण माई काजू करते, माझा काजू काप.
दोनच बटाटी.
हे बघा, आणि नुसती गडबड गोंधळ चालू आहे बघा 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 बघा.
Sakshi Shivkar, तुम्ही आम्हाला डिस्टर्ब करू नका प्लीज, तुम्ही तुमच्या मार्गाला लागा.
चांगले आहे, एक ग्लास पाणी please.
Yes yes of course. तंदुरीसाठी बघा लागतात आणि बनवणार आहे हेमंत दादा. गड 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 गड.
आणि आता आमचं काय चालू आहे बघा यांचं. आता बघणा बघणीचं काम. तर आता इथे आम्ही सुकट सुकट बनवणार आहे. तर गाईज, इथे माई बघा, काय काय ॲटिट्यूड असेल बघा.
हाताला चटका लागला तरी मी चष्मा.
बघा बघा.
चष्मा नाही काढली.
कारण की चष्मा काढली तर
रॉकस्टार एकदम चष्मा वगैरे लावून कांदा कापताय.
कोणी कापलेलं असं?
मी कापलेलं त्या दिवशी.
टोमॅटो कापताना हेल्मेट घाल.
टोमॅटो कापताना हेल्मेट घाल.
BTS आला, BTS आला. वा वा, टाली वाजव, टाली वाजव, टाली वाजव.
असं मी करते.
काय?
आणि मग त्याच्यानंतर ना, थांबा जरा, ते झालं ना की त्याच्यानंतर ना
ट्रान्झॅक्शन व्हिडिओ.
वा वा.
तिथे टाका.
ते डायरेक्ट त्याच्यात बघताय.
सगळं येईल आता, सगळं येईल.
असं ते घे.
आधी व्हिडिओ दाखव, नंतर BTS दाखव.
हा.
आधी व्हिडिओ.
नंतर BTS त्याच्यातला. गाईज, इथे मच्छी बघा कशी बनली. चला, आम्ही आता कॉस्ट्युम चेंज कर. राहू दे, चल. सुकटीन टाकायला. बाबा
डास एकदा उडला.
एक सेकंद. कसा का?
एकच होता. बस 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 नीट बस.
पल्ली नाही. हाताशी करू पटकन.
टाक टोमॅटो. नको. साक्षी ताईसाठी बनवत आहे पनीर बुर्जी.
म्हणून वाईड अँगल मध्ये घे.
गाईज, इथे पनीर बुर्जी, इथे भात आणि इथे आहे ती सुकट.
ही एक मुलगी आहे बघ, तिच्या आईच्या मागे मागे फिरत असते.
तर बनवत आहे साक्षी.
तिची आई सांगते की जरा कामाला हात लाव, तर ती आई जे जे करायला जाईल ना, तिथे फक्त हात लावते असे मागे मागे.
पली बघा, जरा ऍडजस्ट करतो आम्ही असं. इकडे पनीर आहे. साक्षी, किती वेळ लागेल अजून?
यो झाल्यावर लगेच होते ती, लगेच ती होत.
लगेच होते.
नहीं अच्छा लगता है बुर्जी में ये टोमेटो भी अच्छा अच्छा नहीं लगता है, इसलिए एवढा बड़ा बड़ा होता है, मोठा मोठा.
पण सूर्य अच्छा नहीं था तो मैं क्या करूं? सूर्य अच्छा नहीं तो मैंने काट लिया है ऐसा बड़ा बड़ा.
आता आम्ही जेवतो.
गाईज, माझा चार्जर कुठे ठेवलास?
वाव,
गाईज.
इथे फ्राय फ्राय आणि इथे आपला राईस. चला, आता आम्ही जेवतो. आणि इथे भाकरे आहेत. गाईज, तुकडी बघा, तुकडी, फुल मज्जा.
ताई,
अजून आण.
मी व्हेजिटेरियन आहे.
व्हेजिटेरियन येरा.
हा, मी आहे बघा व्हेज. याला व्हेज बोलतो. हे फक्त हे बॉल्स आहेत, जे बॉल्स आहेत.
हा ठेवलाय. चालू केली बघा, धीरत नाही ना.
मला अर्धे स्टार्टिंगला स्टार्टिंग.
काय जेवायला या पार्टी. आम्ही FARMHOUSE आलोय आणि दादा बघा झोपलाय कसा चड्डी गँग मधला. हे बघा, बघू शकता कसा झोपलाय बघा. आता इथे म्हणू आमचा ऑमलेट बनवतो, ऑमलेट.
तुझा होता ना, 2 वर्ष झाले ऑमलेट.
हे हा मनू,
मी हे ह्यांना आमच्या भावांना देते, नाहीतर मी असं नाही बनवत.
रेवाची मेकअप बघू शकता तुम्ही, स्वतःहून केलेली आहे तिने बघा. क्यूट दिसते, क्यूट. हा घे. गाई दारूच्या नाकातून फेविक्विक.
5 रुपयामध्ये भरपूर. मिशोवर ऑर्डर करा. 5 रुपयाचा शेंबूर पण भेटतो.
आरूला आज आमचे काहीतरी झालंय.
5 रुपयाचा
आरू काय झालंय तुला?
माझ्या पायाला आली.
समजून लावून घ्या.
अरे पण तिला आज काय अचानक
त्यांना पुन्हा मारली. मम्मा, आता आम्ही होतो की ते गोल गोल फिरून येतात.
काहीच म्हणू बघा खोकल्याचं औषध देते.
5 ml, 5 ml बस.
ए ती मारायची म्हणून पिऊन पटकन. बस बस, जास्त प्यायचं नाही.
अजून एक.
ताई बघा.
रोना, हाय रोनक.
अरे ये लवकर. मग काय एवढं नाही इथं पाण्यात. ही काय करायचं?
2 मिनिट. ए रेवा गेली.
एक
अरे गाणे तेच सांगतो, गाणे बिणे काय लावी.
थांब थांब थांब, मी आलो. काय झालं सांगतो, फक्त गाणी लावतो. बघा कसली मजा.
अरे मावशी ट्यूब दे.
चला आता सगळी जण नाश्ता बाबू. इथे आम्ही बनवतो डबल एक्का आणि ताई नगेट्स फ्राय करते बघा. आणि तिकडे चिल्ली चालू आहे. माईचा काय चालू आहे? माई कप ठेवते. सॉरी, चिल्ली झाली, आता काय भाजी बनवते?
काय पाहिजे ते सांगा, आणतो मी.
बॉटल पाहिजे होती.
दीदी बनवते मटर पनीरची भाजी आणि इथे डबल एका चालू आहेत. मी पण मदत केले. ही आहे आमची मंडळी जी काय करून बसले, लसूण कापून बसले आणि आता खातीये.
चांगलं लागतंय. आणि इथे चालू आहे काय तंदुरीची तयारी. आणि गाईज ये देखो.
थांब रे तू, आता अजून लागेल आपल्याला, खपू नको.
दुसरा करू, लिटर भर करू विषयाचे.
गाईज नगेट्स खायला या इथे, एक नंबर मॅगडी सारखे लागतात एकदम.
काय यांचं काय चालू आहे बघा.
करकरी वाजती हॅपी दिवाळी.
यांचा काय आहे या डबल चिकन एक का काय?
डबल. ठीक आहे.
अरे पण चिकनचाच आहे नाही आरू काय पण काय पेस्ट बनवत आहे. माईला कशाला थांबवते, तिचं काम तिला करू दे.
पुन्हा एकदा चिकन नगेट्स, चिकन बॉल्स. आणि किचनमध्ये बघा किती झालं. आणि ते मी डबल एक चिकन बनवायला मॅरिनेट करत ठेवलं.
दोन्ही दादाचा बनवताय तंदुरी बघा. सारंग दादा हे मला मेन चीफ. बघू शकता किती जास्त सुखसुखाट झालेलं आहे इथे, कारण खूप कोणीच कोणीच बाहेर नाही आहे, सगळ्या आतमध्ये आहेत. पूलच्या इथे वगैरे पण सगळी शांतता आहे. आतमध्ये गाणी लावली आणि दरवाजे बिरवाजे असे लागून ठेवले.
गाईज, इथे माईने चिकन बनवलेलं आहे, सुका चिकन बनवत आहे. आणि दादा बघा बाहेर बसलाय.
कुठे गेली?
एक आता फोटो काढ. गाईज, दादाचा मला ज्यूस बघा कुठला काय, जंगल ज्यूस. आणि मी आता डबल एक्का बनवायला सुरुवात करते बघा.
थंडी असते. आम्ही कट्टा बघा किती साफ करून ठेवले आहे आणि आता ती बनवते डबल एक रोस्टेड चिकन म्हणतात ते जाणार आता पॅनमध्ये. दीदी स्वतःला बघते. दीदी तू खूप छान दिसतेस, नको बघू आरशामध्ये. लाज
कशासाठी?
लागते बटर याच्या आतमध्ये.
तर गाईज, माझा डबल एक्काच झालेला आहे बघा. आणि मी बघा माझा झालाय, म्हणजे मी बनवलाय.
गाईज, मी पहिल्यांदा भात बनवते एवढे. घरी बनवू शकते पण इथं जरा मला अंदाज नाही कुकरमध्ये बघूया.
टोपात बनवते.